राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाच्या वतीने दिनांक 29/9/2024 रोजी शिर्डी या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम सर यांच्या प्रमुख उपस्थितीत अधिवेशन पार पडले. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातून पत्रकार, शिक्षक, प्राचार्य, अधिकारी, उद्योजक, समाजसेवक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष संतोष निकम सर यांनी अनेक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करून पत्रकारांचे अनेक प्रश्न, रेल्वे, ST, शासकीय विश्रामगृह तसेच टोलनाका मोफत तसेच पत्रकार बांधवांना सन्मानाची वागणूक देणे गरजेचे आहे, अशा अनेक गोष्टीवरती चर्चा करण्यात आली. पत्रकाराला कुठलाही जात धर्म नसते. पत्रकारांना निर्भीडपणे अन्यायाच्या विरोधामध्ये काम करत असताना अनेक गोष्टींना सामोरे जावे लागते. अशा अनेक प्रश्नावर यावेळी चर्चा करण्यात आली.